नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं देखील शेती पिकांचं अतिवृष्टी पावसामुळे खूप जास्त प्रमाणावरती नुकसान झालं असेल व तुम्ही पीक विमाचा फॉर्म भरला असेल तर तुम्हाला 72 तासाच्या आतमध्ये एक तक्रार द्यायची असते, तरच तुम्हाला पीक विमा हा मिळत असतो. तर तक्रार कशा पद्धतीने द्यायची A to Z अशी माहिती आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळेच तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे व अशाच माहिती पूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचं आहे. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर आता या ठिकाणी पीक विमा तक्रार देण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला प्ले स्टोअर या ॲप्लिकेशनवरून क्रॉप इन्शुरन्स हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा काही पद्धतीने इंटरफेस होईल. त्यानंतर तुम्हाला लॉग इन करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर आता सर्वात प्रथम तुमचा पीक विमा फॉर्म भरतावेळी जो मोबाईल नंबर दिला आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचा आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येणार आहे, तर तो OTP तुम्हाला 1 मिनिटाच्या आतमध्ये फिल करायचा आहे. OTP fill केल्यानंतर तुमच्यासमोर परत एक नवीन प्रकारचा इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर आता या ठिकाणी सर्वात प्रथम मी माझं OTP टाकून घेतोय, तुम्हाला देखील तुमचं OTP टाकायचं आहे. या ठिकाणी OTP टाकून घेतल्यानंतर तुम्हाला खाली व्हेरिफिकेशन करा या बटनावरती टॅप करायचं आहे आणि पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर ॲपचा अशा काही पद्धतीने इंटरफेस होणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे तर पहा, पीक नुकसान सूचना हे जो काही बटन दिसतंय म्हणजे मेनू दिसतंय त्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे. त्यानंतर ॲपचा अशा काही पद्धतीने इंटरफेस होणार आहे. आता या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्हाला आपलं महाराष्ट्र राज्य निवड करायचं आहे. महाराष्ट्र राज्य निवड केल्यानंतर खाली ऋतू खरीप करायचं आहे. त्यापुढे तुम्हाला योजनेमध्ये PMFBY म्हणजेच प्रधानमंत्री फसल विमा योजना निवड करून पुढे वर्ष तुम्हाला 2025 करायचं आहे आणि पुढे यायचं आहे. या ठिकाणी पुढे आल्यानंतर अशा काही पद्धतीने इंटरफेस होईल. तर पाहू शकता तुम्हाला खाली नवीन पीक नुकसान सुरू करा या बटनावरती टॅप करायचं आहे. त्यानंतर तुमची पॉलिसी या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे, म्हणजे तुम्ही पीक विमाचा फॉर्म भरतोय सर्व तुमची माहिती या ठिकाणी दिसेल. आता मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता मी कपाशी या पिकाचा पीक विमा फॉर्म भरला होता, तर त्यावरती मी टॅप करणार आहे आणि पुढे येणार आहे. तुम्हाला सुद्धा अशा काही पद्धतीने सिलेक्ट करायचे आहे आणि पुढे यायचे आहे. पुढे आल्यानंतर तुमचं लोकेशन फेच होईल. लोकेशन फेच झाल्यानंतर आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमच्या शेती पिकातील बांधाच्या चारी कोपऱ्यावरून शेती पिकांचं नुकसान झालेला फोटो घ्यायचा आहे. तर पाहू शकता आपल्या शेती पिकाचा आपण फोटो घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशा काही पद्धतीने तुम्हाला बांधाच्या चारी कोपऱ्यावरती जायचं आणि शेती पिकांचं नुकसान झालेल्या शेताचा फोटो घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशा काही पद्धतीने आपण आता फोटो घेतला आहे. मित्रांनो आता या ठिकाणी आपण एक एक फोटो निवड करणार आहे. तुम्हाला देखील अशा काही पद्धतीने फोटो घ्यायचा आहे. तर आता या ठिकाणी पाहू शकता आपल्या शेती पिकामध्ये खूप जास्त पाऊस झाल्यामुळे आपण डायरेक्ट आता एका ठिकाणी फोटो घेतला आहे आणि सिलेक्ट केला आहे. त्यानंतर तुम्हाला झूम केलेला फोटो घ्यायचा आहे. तर पाहू शकता झूम केलेला ऑटोमॅटिक फोटो घ्यायचा आहे. तर या ठिकाणी फोटो घेतल्यानंतर ऑटोमॅटिक झूम केलेला फोटो येईल. त्यानंतर बरोबरच्या टिकमार्कवरती सिलेक्ट करायचं आहे आणि तुमचा झूम केलेला फोटो येऊन जाईल.
त्यानंतर शेवटी तुम्हाला तुमचा शेती पिकाचा 10 सेकंदाचा व्हिडिओ घ्यायचा आहे. तर पाहू शकता त्यावरती टॅप करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमचं ऑटोमॅटिक 10 सेकंद काउंट होईल. त्यानंतर तुमचा व्हिडिओसुद्धा या ठिकाणी जनरेट होणार आहे. तर पाहू शकता अशा काही पद्धतीने आता या ठिकाणी तुम्हाला तुमचा शेती पिकाचा व्हिडिओ घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या शेती पिकाचं खूप जास्त प्रमाणावरती नुकसान झाले आहे, कारण की डायरेक्ट नदीचं पाणी आपल्या शेतामध्ये शिरलेलं आहे. कारण की या ठिकाणी ढगफुटी सदृश असा पाऊस झाला आहे, खूप जास्त पाऊस झाला आहे, त्यामुळे खूप जास्त शेती पिकाचं नुकसान झालं आहे. या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता. आता या ठिकाणी व्हिडिओ काढल्यानंतर तुम्हाला सेव्ह करा आणि पुढे जा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. पुढे आल्यानंतर तुम्हाला नुकसानाची पातळी निवडायची. या ठिकाणी मी इंडिव्हिज्युअल फार्म केले. त्यानंतर खाल्यानंतर तुम्हाला पिकाची अवस्था निवडायची, म्हणजे तुमचं पीक उभं होतं की काढलं होतं. तर आपलं पीक हे उभं आहे, त्यामुळे आपण केलं आहे स्टँडिंग क्रॉप. खाली आल्यानंतर घटनेचा तपशील निवडा, म्हणजे तुमचं पिकाचं नुकसान कशामुळे झाले. तर माझं शेती पिकाचं नुकसान ढगफुटीमुळे झाले, तर त्यामुळे मी केलं आहे क्लाउड ब्लस्ट. त्यानंतर तुमची घटना कधी झाली त्याची तारीख निवडायची, तर आजची तारीख टाकायची. त्यानंतर पुढे तुम्हाला वेळसुद्धा टाकायची, म्हणजे जी घटना कधी घडली त्याची वेळ तुम्हाला या ठिकाणी निवड करायची. तर व्यवस्थितरित्या तुमची वेळ निवडा. या ठिकाणी तुमची घटना नेमकं कधी झाली त्याचा टाईम निवडा, त्यानंतर तारीख निवडा. तर अशा काही पद्धतीने सर्व माहिती भरा. या ठिकाणी तुम्हाला टिप्पणी द्यायची, म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी थोडक्यात काहीतरी माहिती द्यायची आहे. आमचं पिकाचं नुकसान अशामुळे झालं आहे, ढगफुटी झाली किंवा अतिवृष्टीमुळे पाऊस झाला आहे, नदीचं पाणी आमच्या शेतामध्ये शिरले, अशा काही पद्धतीने तुम्हाला टिप्पणी द्यायची आणि पुढे सबमिट करायचं आहे. या ठिकाणी आता आपण सबमिट करतोय. सबमिट केल्यानंतर थोडासा वेळ लागतोय अपलोड होण्यासाठी. या ठिकाणी तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला 2 ते 3 मिनिटाची वाट पाहायची. त्यानंतर ऑटोमॅटिक सर्व डेटा फेच होईल, त्यानंतर सर्व माहिती अपलोड होईल. तर पाहू शकता आपली सर्व माहिती अपलोड झाली आहे. तर पाहू शकता 100% झालेलीच आहे. या ठिकाणी पाहू शकता स्क्रीनवरती स्पष्टपणे. तर पाहू शकता थोडा वेळ लागतोय, त्यानंतर आपली माहिती 100% सबमिट होईल. तर पाहू शकता डॉकेट ॲड्रेस जनरेट झाला आहे, म्हणजेच आपली तक्रार नोंदवलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा काही पद्धतीने तुम्हाला घरबसल्या तुमची तक्रार द्यायची आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला घरबसल्या तक्रार कशी द्यायची. त्यामुळे नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवा. भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.